तर बेस्ट बसच्या तिकीट दरवाढीला मंजुरी देण्यात आलेली आहे. साध्या आणि वातानुकूलित बेस्टचे दर हे वाढणार आहेत, दर दुप्पट होणार आहेत. मुंबई महानगरपालिकेच्या बेस्ट उपक्रम गेल्या काही काळापासून सातत्यानं तोट्यात आहे, त्यामुळं दरवाढ, तिकीट दरवाढ ही करण्यात आली आहे. या निर्णयाला मुंबई पालिकेनं मंजुरी दिली आहे. यामुळे सर्वसामान्य मुंबईकरांच्या खिशाला कात्री लागणार आहे. बेस्ट बसच्या दरवाढीला मान्यता मिळाल्यामुळे साध्या बसच्या किमान तिकीट दर हे सुद्धा वाढणार
एकतर आधीच एवढी महागाई आहे आणि त्याच्यात आता ही दरवाढ केल्यामुळे सामान्य लोकांना याचा फटका बसणार आहे नक्कीच. तर सरकारला हीच विनंती आहे की सामान्य लोकांना ह्याची झळ बसू नये ह्याची काळजी घ्यावी.
आर्थिक तोट्यातच गव्हर्नमेंटच आहे सगळं. आर्थिक तोट्यात त्यांना काय फरक पडत नाही आहे. 5 रुपये 10 रुपये वाढवून लोकांचे तोटा एवढा काय भरून येत नाही. गव्हर्नमेंटनं द्यावेत पैसे BSTला. भयंकर GST वगैरे एवढे सगळे जागोजागी कर लावून ठेवलेले आहेत. माणसाला हालायला जागा ठेवलेली नाही आहे. मग ते पैसा जातो कुठं? तो त्या पैशाचा वापर कमीत कमी सामान्य माणसांच्यासाठी, ज्यांना बिलकुल उपयोग नाही आहे, पर्याय नाही आहे, ह्यांच्यासाठी ठेवा जरा थोडा तरी.
आहे ती पाहूयात. 5 किलोमीटरसाठी 6 रुपये सध्याचे दर आहेत, ते 12 रुपये करण्यात आलेले आहेत. दुप्पट दरवाढ हे करण्यात आली आहे. वातानुकूलित बसची दरवाढ 10 किलोमीटरसाठी 13 रुपये सध्याचे दर, नवीन दर हे 20 रुपये असतील. AC बससाठीचेही दरवाढ आहे. 15 किलोमीटरसाठी सध्याचे दर 19 रुपये, ते नवीन दर 30 रुपये होणार आहेत. वातानुकूलित बस 25 किलोमीटर सध्याचे दर 25 रुपये, नवीन दर 40 रुपये असतील. तर साध्या बससाठी सध्या 5 किलोमीटरसाठी दर आहेत 5 रुपये, ते 10 रुपये झालेले आहेत, दुप्पट वाढ झालेली आहे. तर 10 किलोमीटरसाठी सध्याचे दर 10 रुपये आहेत, ते नवीन दर 15 रुपये केले गेलेत. 15 किलोमीटरसाठी सध्याचे दर 15 रुपये, नवीन दर 20 रुपये केले गेलेत. 25 किलोमीटरसाठी सध्याचे दर साध्या बससाठी 20 रुपये आहेत, ते नवीन दर 35 रुपये झालेत.